इथे पार्थ काव्याच्या डोक्यावरचं जे गुलाल लागलेला असतो ते पुसत असतो आणि मग तो गुलाल इथे पार्थ काव्याच्या भांगामध्ये भरतो. तेव्हा काव्या बोलते की हे काय केलं देशमुख तुम्ही, सगळं गुलाल माझ्या पुसायच्या ऐवजी भांगात भरून दिला. तेव्हा पार्थ म्हणतो की तेच तर करायचं होतं मला. आणि मग इथे पार्थने केस धुतलेले असतात आणि ओले असतात. तेव्हा इथे पार्थ म्हणतो की पार्थ इथे काव्याकडे बघतच असतो. तेव्हा काव्या म्हणते की साधे केस देखील पुसता येत नाही तुम्हाला, केव्हाचे माझ्या अंगावर पाणी शिंपडताय. तर इथे पार्थ म्हणतो की देता का पुसून तुम्ही? आणि इथे काव्या बोलते की केसांमध्ये गुलाल तसाच राहिलेला आहे तुमच्या. तेव्हा काव्या म्हणते की साधे केससुद्धा तुम्हाला पुसता येत नाही देशमुख. तेव्हा मात्र आता काव्या इथे पार्थचे केस टॉवेलने पुसत असते आणि इथे पार्थ खाली बसलेला असतो आणि तो इथे काव्याने पार्थचा टॉवेल घेऊन पार्थचे केस पुसत असते आणि म्हणत असते की साधे तुम्हाला केस देखील पुसता येत नाही. तितक्यात आता इथे केस पुसत असतात पण मानिनी तेथे येते. मानिनी दरवाज्यात उभी राहून सगळं बघत असते. तेव्हा दोघेही डचकतात आणि इथे पार्थ म्हणतो की आई ये ना, ये ना, तुझं काही काम होतं का, बोल ना, काय हवं आहे तुला. तेव्हा इथे पार्थ म्हणतो आईला की केस ओले होते आणि केसांमध्ये गुलाल राहिला होता, तेच गुलाल काव्या पुसून देत होत्या. तेव्हा मानिनी म्हणते का ठीक आहे. काव्या बोलते की दुधाचा वास येत आहे. तेव्हा मानिनी म्हणते अगं कॉफी करायची होती तेव्हा दूध ठेवलं होतं, उतू गेलं वाटतं. तेव्हा काव्या म्हणते मी जाऊन बंद करून येते. पण पार्थ म्हणतो थांबा मीच जातो बंद करायला. आणि मग पार्थ तिथून निघून जातो. तेव्हा इथे काव्या म्हणत असते की या ना काकू, तुमचे दागिने देण्यासाठी मी येणारच होते आणि तुमचे दागिने खरंच खूप छान आहे, घालून मला खूप छान वाटलं. तुम्ही तुमचे दागिने आम्हा नंदिनी ताईला आणि मला घालायला दिले, त्यामुळे आमचा गणपती उत्सव खूप छान झाला. माझ्या माहेरी काही गणपती बसवत नाही आणि मामाच्या गावी बसायचो, तेव्हा लहान होतो तेव्हा मामाच्या गावी जायचो, खूप आनंद घ्यायचो. पण काकू खरंच इथे देशमुखांच्या घरी आम्ही गणपती उत्सवाचा खूप सारा आनंद घेतला आहे आणि खरंच हे दागिने खूप छान आहे. कारण की जर हे दागिने मी माझ्याजवळ ठेवले असते ना काकू, तर मला रात्री झोपच आली नसती, कारण की खूप महागाचे दागिने आहेत हे आणि हे दागिने घालून मला खरंच खूप छान वाटलं आणि तुमचे दागिने खूप सुंदर आहे. एरवी तुम्ही घरी ठेवत नाही हे दागिने, लॉकरमध्ये असतात ना तुमचे हे दागिने. तेव्हा काव्या खूप छान बोलत असते आणि म्हणत असते की तुमचे दागिने खूप सुंदर आहे, मला खूप आवडले काकू. तेव्हा मानिनी काव्या मंगळसूत्र काढायला जाते. तेव्हा मानिनी म्हणते की काव्या तुला मंगळसूत्र काढायची खूप घाई आहे. लग्नात घातलेलं मंगळसूत्र आणि लग्नाच्या अगोदरची प्रेमाची गाठ सोडायची असते आणि मग लग्नात घातलेलं मंगळसूत्र ठेवायचं असतं, असं इथे मानिनी काव्याला सांगत असते. अगं काव्या, तेव्हा काव्या बोलते की काकू, तुम्ही हे काय बोलता आहात? तेव्हा मात्र मानिनी म्हणते, अगं काव्या, मला सगळं समजलेलं आहे. लग्ना अगोदर तुझं जे अफेअर होतं त्याबद्दल मला सगळं काही समजलेलं आहे, असं जेव्हा मानिनी काव्याला सांगते आणि अजूनसुद्धा तुझं तेच, अजूनसुद्धा लग्नानंतरसुद्धा तुझं अफेअर अजून चालूच आहे आणि हे मला सगळं कळालेलं आहे. तेव्हा मानिनी काव्याला म्हणते की आजसुद्धा तू त्या मुलाला भेटली आहेस आणि अजूनही त्या मुलाला भेटते, अजून लग्नानंतरसुद्धा हे तुझा अफेअर चालूच आहे. लग्नानंतरसुद्धा सोडून द्यायचं असतं हे सगळं. तेव्हा काव्या म्हणते की हे तुम्हाला अर्धवट कळालेलं आहे. तेव्हा काव्या मात्र काव्याला समजते की आता मानिनी काकूला सगळं काही समजलेलं असतं. तेव्हा मानिनी म्हणते की मला मान्य आहे, लग्ना अगोदर तुझं अफेअर होतं, तुझं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं हे देखील मला मान्य आहे, कारण की तुमचे जे लग्ना अगोदरचे स्वप्न काही सगळं धुळीस मिळालं होतं आणि माझा पार्थ हे सगळं निमूटपणे सहन करत होता, कारण की पार्थचेही काही स्वप्न होते, पार्थच्याही काही स्वप्न आकांक्षा होत्या, पण त्याने कधी त्या दाखवले नाही. कारण की नंदिनीसोबत जे स्वप्न पार्थने बघितले होते, नंदिनी या घरात असतानासुद्धा पार्थने कधीच त्याच्या चेहऱ्यावर ते दाखवलं नाही. आणि तू काय केलंस? तू अजूनसुद्धा त्याच बंधनात अडकलेली आहे. लग्न होऊनसुद्धा तू आजही त्या मुलाला भेटते आहे. आणि मला मान्य आहे की लग्ना अगोदर तुझं काही असेल, ठीक आहे. आज एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून नाही तर एक स्त्री म्हणून तुला विचारत आहे, खरं खरं सांग काव्या, तुझं काय आहे ते? मानिनी म्हणते की लग्न झाल्यापासून तू जेव्हा लग्न करून घरामध्ये आली, तुझी चिडचिड, तुझं वागणं सगळं पार्थने झेललं आहे, अगदी फुलासारखं. एक शब्दही तुला कधी तो बोललेला नाही, सगळं सहन करत आलेला आहे. काव्यालासुद्धा ते पार्थने जे जे तिच्यासाठी केलेलं आहे ते आठवत असतं. पण मानिनी म्हणते, माझ्या मुलाने आजवर एक शब्द देखील बोललेला नाही. त्याच्या मनातलं दुःख सगळं काही मी बघत आलेले आहे. त्याला होणारा त्रास, त्याने जो त्रास सहन केला आहे तो सगळा मी बघितलेला आहे, पण एक शब्दही मी बोलले नाही. आज काव्या बदलल, उद्या बदलल असंच त्याला वाटायचं. आणि इथे तेव्हा मानिनी म्हणते, त्याने तुझ्यासाठी काय नाही केलं, सगळं काही केलं काव्या. तुझा राग झेलला, तुझं जे काही तू टोमणे मारायची ते सुद्धा निमूटपणे त्याने झेलले. मैत्रीचा हात तुझ्यापुढे केला, अगदी तुझी खूप सगळी काळजी घेतली. लग्नानंतर जे जे काही आहे ते सगळं त्याने केलं आणि खूप तुझा राग, तुझे टोमणे सगळे फुलासारखे झेललेले आहे. आणि बघ ना किती हे नंदिनी घरात असतानासुद्धा त्याने वरमान करून कधी नंदिनीकडं बघितलं नाही, कारण की त्याने ही परिस्थिती, ज्या परिस्थितीमध्ये तुमचं लग्न झालं होतं ते त्याला ते त्याचा त्रास त्याला होत होता. तुला जसा त्रास होत होता तसा त्यालाही त्रास होत होता, कारण की त्याचा त्रास मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेला आहे. पार्थ एक शब्दही कधी काही बोललेला नाही. सतत तुझ्यासाठी मैत्रीचा हात, तुझी काळजी, तुझं सर्व काही, तुझे बोलणं, तुझं सगळं काही त्याने आत्तापर्यंत तो झेलत आलेला आहे. पण त्याने कधी असा विचार नाही केला.
तो सतत काव्या कशी खुश राहील याचा प्रयत्न करत होता, कारण की तू खुश राहावी हेच त्याला वाटायचं नेहमी. त्याच्यामुळे तो किती प्रयत्न करत होता हे मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे. तेव्हा आता मात्र काव्या म्हणते की तुम्ही एक आई म्हणून तुमच्या मुलाचं दुःख समजू शकतात, पण एक माझ्या बाजूने विचार करा ना, मी एक मुलगी आहे आणि माझ्या बाजूने तुम्ही कधी विचार केलाच नाही. तेव्हा इथे मानिनी म्हणते, अगं तुझ्या बाजूने विचार करूनच तुला बोलत आहे. माझी मुलगी जर असती ना, कान धरून एक कानाखाली ओढून तिला सगळं काही खरं खरं विचारलं असतं. आणि मग इथे तेव्हा मानिनी म्हणते, पण मी तसं करू शकत नाही, असंही मानिनी म्हणते. तेव्हा मात्र काव्या म्हणते, ओरडा ना तुम्ही माझ्यावरती, माझाही कान धरा, मलाही विचारा, मी सांगेन ना तुम्हाला खरं. हो, माझ्यासाठी पार्थने खूप काही केलं आहे, मला माहीत आहे, पण तुम्ही जे बोलता आहेत ना, खरंच लग्ना अगोदर जे माझं अफेअर होतं ते खरं आहे, मीही कबूल करते, पण आत्ता मात्र माझं काहीच नाही. लग्न झाल्याच्यानंतर मी हे सगळं सोडून दिलेलं आहे. तेव्हा मानिनी म्हणते, असं तू बोलत आहे पण असं नाही आहे काव्या, कारण की तुझं लग्ना अगोदर जे अफेअर होतं ना ते मी मान्य करते. लग्ना अगोदरच्या गोष्टी वेगळ्या होत्या आणि लग्न झाल्यावर आता मात्र या गोष्टी तू सोडून दिल्या पाहिजे. तो मुलगा कोण आहे, काय आहे, अजूनही तू त्याला आजपर्यंत भेटत आहे हे कशासाठी? आणि तू पार्थला फसवत आहे. पार्थने तुझ्यासाठी काय नाही केलं, तुझ्यासाठी एक मैत्रीचा हात पुढे केला, तुझ्यासाठी सगळं काही केलेलं आहे. सगळे त्याने जे काटे पेरले आहे ना त्याच्यातून फूल उमलतं हेच बघत आलेले आहे. सांग ना गं काव्या. का इथे मानिनी मात्र रडून काव्याला विचारत असते. तेव्हा मात्र काव्या म्हणते की तुम्हाला सगळं अर्धवट कळालेलं आहे काकू, मी आजही खरं बोलत आहे, कारण की जे काही आहे ते मी स्पष्टपणे तुम्हाला खरं खरं सांगितलेलं आहे. पण माझं लग्ना अगोदर जे अफेअर होतं ना, पण ते आता नाही आहे. मी तुम्हाला जे काही आहे ते अगदी स्पष्टपणे आणि खरं सांगितलेलं आहे. मानिनी दरवाजा लावते आणि मानिनी म्हणते, आत्ता मात्र मी दरवाजाही बंद केलेला नाही, बाहेरही बघून आलेला आहे, कुणीही बाहेर नाही. आता तरी काव्या मला खरं खरं सांग, काय जे आहे ते मला तुझ्या तोंडून खरं ऐकायचं आहे. तेव्हा मानिनी म्हणते, मला माहिती आहे पार्थचं लग्न नंदिनीशी ठरलं होतं आणि अचानक वसुंधराने हे सगळं केल्यामुळे सगळं काही मातीमोल झालं आहे, तुमचे स्वप्न तुटलेले आहे, मान्य आहे मला. तेव्हा मात्र इथे काव्या म्हणते, काकू तुम्ही फक्त एका बाजूने विचार करत आहात, मला त्यावेळेस कुणीही विचारलं नाही. ज्यावेळेस मी लग्नासाठी मला तयार केलं, माझ्या आईबाबांची शपथ घेऊन आज मी सांगते, लग्ना अगोदर माझं अफेअर होतं, पण लग्नानंतर असं काहीही नाही आहे. तुम्ही जरा माझ्यावर विश्वास ठेवा. जे काही तुम्हाला कळलं ते अर्धवट कळालेलं आहे. जेव्हा मी बाहुल्यावर चढत होते तेव्हाही मला कोणी विचारलं नाही, माझ्या भूतकाळाबद्दल कोणी विचारलं नाही की तुला कोणी आवडतं आहे का, तुझ्या मनात कोणी आहे का, हेही देखील माझ्या आईबापांनी सुद्धा मला विचारलं नाही. आणि माझ्या स्वप्नांची त्याच वेळेस सगळी राख रांगोळी झाली होती, कारण की माझे स्वप्न जे होते ते सगळे धुळीस मिळालेले होते आणि मी निमूटपणे हे सगळं सहन करत या लग्नाला उभी राहिले. तेव्हा मात्र मानिनी काव्याकडे बघतच होते. काव्या जे काही बोलत होते ते मानिनी सगळं काही ऐकत होती.
तेव्हा काव्या बोलते, ज्या दिवशी माझं लग्न झालं, पार्थने माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, त्या दिवसापासून मी हा विचार सगळा सोडून दिलेला आहे आणि माझं ज्या मुलाबरोबर अफेअर होतं त्याला मी आज देखील भेटत नाही आहे. हे तुम्हाला जे कळालं आहे ते चुकीचं आहे आणि एक खरं मी आज सांगते, मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण मी तुम्हाला जे काही सांगितलं ते खरं आहे. कारण की जेव्हा मी काव्य आहे, माझी ज्यावेळेस चूक असते ना त्यावेळेस मी कान धरून माफी मागायलाही तयार असते आणि माझी जेव्हा चूक असते ना तेव्हा मी कोणाच्या पायावर नाक घासूनसुद्धा माफी मागू शकते. एवढं मात्र मी करू शकते, हे मला माहिती आहे. मला माहिती आहे, मी खरंच माझं होतं लग्ना अगोदर एका मुलाबरोबर अफेअर, पण काकू मी आज आहे लग्न झाल्याच्यानंतर मी त्या मुलाला भेटलीही नाही आणि तुम्हाला नाही माहिती मी काय सहन केलं आहे. तेव्हा का इथे मानिनी म्हणते की मग नंदिनी घरात असूनसुद्धा पार्थने वर मान करून बघितलेलं नाही, तेवढी हिंमत असायला लागते ग स्वतःमध्ये. तेव्हा मात्र काव्या शांत राहते, कारण की काव्याने सुद्धा तेच केलेलं असतं. घरात जीवा असताना सुद्धा काव्याने सगळं निमूटपणे सहन करत असते, कारण की एकाच घरात ते वावरत असतं. काव्याचं प्रेमसुद्धा तिथेच असतं. तरीही काव्या बोलते की मानिनी काकू तुम्ही मला समजू शकणार नाही, कारण की मला माहिती आहे. आणि इथे जेव्हा नंदिनी ताईचं लग्न पार्थबरोबर होणार होतं पण ते झालं नाही, कारण की आईबाबांसाठी मी हे सगळं केलेलं आहे आणि माझं प्रेम मी त्याच वेळेस विसरून गेलेले आहे आणि मी आज पार्थला कधीच धोका देऊ शकत नाही असंही काव्या म्हणते. काव्याला असं वाटत असतं की मानिनी काकूला सगळं काही खरं समजलेलं आहे. तेव्हा मानिनी म्हणते, मला माहीत नाही तुझ्या मनामध्ये काय आहे आणि काय चाललं आहे, तुझा बॉयफ्रेंड कोण आहे, तुझं मागचं प्रेम कुणा होतं हे मला काही माहीत नाही. त्यामुळे इथं काव्याला समजतं की आता मानिनी काकूला याबद्दल काहीही माहीत नाही, कारण की इथे काव्याचं प्रेम जीवावर आहे हे काय मानिनीला कळालेलं नसतं. फक्त मानिनीला सुनीताकडून एवढंच कळालेलं असतं की काव्याचं कोणाबरोबर तरी अफेअर चालू आहे आणि ते आजवर देखील ते चालू आहे. तेव्हा मानिनी म्हणते आता मात्र पार्थ, तेव्हा मानिनी म्हणते अगं पार्थने तुझा एक दिवससुद्धा राग केले नाही. तेव्हा इथे काव्या बोलते की काकू मला हे सगळं मान्य आहे, हे मीही समजू शकले आहे, कारण की मला माहिती आहे पार्थने माझ्यासाठी एक मैत्रीचा हात, पार्थ तुमचे चांगलेच आहे असं देखील काव्या बोलत असते. तेव्हा मानिनी म्हणते अगं माझ्या पार्थला खूप काही त्रास झालेला आहे या सगळ्याचा. तेव्हा काव्या बोलते मला देखील तेवढाच त्रास झालेला आहे आणि मी जे काही केलं आहे. तेव्हा इथे काव्या बोलते, काव्याला माहिती असतं की पार्थने तिच्यासाठी खूप काही केलेलं आहे. जे दिवशी काव्या लग्न करून ज्या दिवशी या घरामध्ये येते तेव्हा काव्याची चिडचिड कारण की जीवासमोर तिच्या डोळ्यासमोर दिसत असतो, तेही काव्याला आठवत असतात आणि हे सगळं हे करूनसुद्धा काव्याने हे सगळं सोडून दिलेलं असतं, कारण की काव्याला माहिती असतं की आता आपलं लग्न पार्थबरोबर झालेलं आहे. त्यामुळे काव्या मात्र काहीच बोलत नाही, कारण की काव्याला समजून चुकलेलं असतं की आता इथे जीवाचं लग्न नंदिनीशी झालेलं आहे. त्यामुळे मात्र पण काव्याची चिडचिड होत असते हे काव्याला माहिती असतं. तेव्हा इथे काव्या बोलते की मला काकू तुम्ही समजू शकला नाही की मला किती त्रास झाला आहे. आता इथे पुढील भागामध्ये मात्र पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की ज्यावेळेस काव्या काव्या बोलते की मानिनी काकू, तुम्हाला मी शब्द देते, आत्ता माझं कुणाबरोबरही अफेअर चालू नाही आहे आणि माझ्या मनात कुणीच नाही आहे. आता मात्र पुढील भागामध्ये जीवा आणि काव्या सोबत बोलत असतात आणि हे मानिनी काकू आता बघणार आहे. आता मानिनी काकूला कळणार आहे की जीवा आणि काव्याचंच अफेअर होतो आणि काव्याचा जो बॉयफ्रेंड असतो तो जीवाच असतो. आता पुढील भागामध्ये हे सगळं मानिनी काकूला कळणार असतं, कारण की जीवा आणि काव्या किचनमध्ये दोघेच बोलत असतात. तितक्यात मानिनी काकू तिथे येते. आता पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट बघायला मिळणार आहे.